मारली रेष. ओके, किती हा? वन. बघा, याच्यातून मी ना एक एक घेतो पिट्टी बर का. कोणता रंग आहे रे हा?
Yellow.
माझ्या हातात किती पिट्टी आहे?
One.
One. किती पिट्टी आहे?
One.
अगं मी इथे ठेवतो बरं का, वन. ओके, आता श्रेयस तू काढ one. Okay okay okay, Shreyas याच्यातून घे. श्रेयस कोणता रंग आहे तो?
Red.
Red. ठेव मग. श्रेयसच्या हातात किती किती पिट्टी आहे?
One.
One. Okay, Shreyas खडू. ओके, हा काढ वन. शिवांश काढ वन. ओके, अरे हा हा असा काढ नका. बरं ठीक आहे, याच्यातून घे.
Color.
हा, कोणता कलर रंग आहे रे? ब्ल्यू. ठेव तिथे, ब्ल्यू ठेव तिथे.
Blue.
ओके, हा मग बघा बरं का, रेड पिट्टी किती रे?
One.
One. Yellow one, blue.
One. One.
तो चॉक दे इकडे. ओके, रुद्र. हा रुद्र, रुद्र वन काढ. तिथंच काढ, तिथं तिथंच काढ. शबास शबास. ए मोठी झाली. हा बास बास बास, शबास. ओके, कोणता रंग आहे?
White.
White. ठेव तिथे. सर्वेशच्या जवळ किती पिट्टे आहेत रे?
One.
One. दे सर्वेश बॉक्स इकडे. Rudra, sorry sorry sorry, Rudra Rudra नाव चुकलं, सॉरी सॉरी सॉरी, नाव चुकलं. अं, कोण रे कोण रे? जो हात वर करील ना तो नाही, तो नाही. कोण रे कोण रे कोण? आदित्य. आदित्य काढ वन.
सर, त्याच्यानंतर सर त्याच्यानंतर
ओके ओके, आदित्य, आदित्यकडे लक्ष दे रे. अर्णव, आदित्यकडे लक्ष दे. हा आदित्य, याच्यातून एक रंग घे, कोणता पण घे बरं. कोणता रंग घेतो?
कोणता रंग दे?
ओके, आदित्यच्या हातात कोणता रंग आहे रे? ब्ल्यू. ठेव आदित्य. छान. ओके आदित्य, खडू दे इकडं. छान. अरे काय आदित्य, याच्यातच टाक खडू, याच्यातच टाकायचा. आता नंबर कोणाचा? आता नंबर जो माझा म्हणजे त्याचा नाही, स्वराचा.
सर माझा
स्वरा काढ. शबास.
खडू डब्यातच टाक.
ए उलट झालं स्वरा. हा तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, स्वराला काढू द्या. ओके, ए रेस सरळ काढ, तुझ्याकडे काढ, तुझ्याकडे. असा नको काढ, तुझे तुझा काढ वन. सरळ रेस घे ना, रेस सरळ घे.
उलटा काढला स्वरा तू.
तोंड कर ना त्याचं.
हो
बस सगळ्यात तोंड.
हा शब्बास. ओके, घे त्याच्यातून एक रंग.
कोणते?
छान, टाळ्याद्वारे. चला चला, अथर्वकडे दे. अथर्व काढ. खा, उलटीच रेस मारतो तू नेहमी. हा ओके, वरची रेस पुस थोडी. हा ओके, घे. कोणता रंग आहे सांग मला. शिवानी नीट बाईस. रेड. ओके. हा तो बॉक्स दे आर्यनकडे. तू थांब रे, आता तिकडे घाल. हा आर्यन काढ वन. वन कसा काढायचा समजतोय का?
हो.
हा रेष तिरपी झाली रे, सरळ काढ. अशी अशी इकडून तिकडे काढायची. हा घे एक रंग. हम्म कोणता रंग आहे रे?
Purple.
Purple. ठेव रे. हा दे बॉक्स इकडे. चल स्मित. ओके, तू थांब रे कोकाटे, थांब तू. तुझा नंबर झालाय कोकाटे. ओके, घे रे रंग. कोणता रंग आवडतो तुला बघ. तू थांब रुद्र. कोणता रंग आहे? रेड. हातात दाखव. स्मितच्या हातात किती पिट्टी आहे रे?
One.
One. Okay, ठेव स्मित. आता नंबर कोणाचा? आता नंबर सिद्धीचा. तेजू थांब तू, सिद्धीला करू दे. ओके, सिद्धी उलटा झाला. घरी काय करायचं? तुमच्या घरी ना चमचा, वाटी, ग्लास, खडे, बरोबर, चेंडू, ज्या काही वस्तू असतील ना, वन काढायचा.
सर, चेंडू नाही मारायचं, बॉल मारायचा.
हा वन काढायचा, त्याच्या खाली एक वस्तू ठेवायची. परत वन काढायचा, त्याच्या खाली दुसरी वस्तू ठेवायची.
सर, तिने काढलंय.
ओके, चल दे इकडे. समज इकडे द्या. बघा मी काय सांगतो. घरी काय करायचं? घरी गेलं की वन काढायचा, त्याच्या खाली एक वस्तू ठेवायची. समजा त्याच्या खाली आपण स्पून ठेवला, चमचा ठेवला, बरोबर. दुसरा वन काढायचा, त्याच्याजवळ एक ग्लास ठेवायचा. परत वन काढायचा, त्याच्याजवळ काडीची पेटी ठेवायची. परत वन काढायचा, त्याच्याजवळ लायटर ठेवायचं. परत वन काढायचा, त्याच्याजवळ मोबाईल ठेवायचा, बरोबर. वन काढायचा, वस्तू ठेवायची. वन काढायचा, वस्तू ठेवायची. आणि ती ते सगळं करत असताना त्याचा काय बनवायचा? व्हिडिओ बनवायचा आणि तो आपल्या ग्रुपवर पाठवायचा. पण वर वन, खाली वस्तू, परत वन, परत त्याच्या खाली वस्तू. सारख्या वस्तू घ्यायच्या नाही. वस्तू कशा पाहिजे? वेगवेगळ्या पाहिजे. आपल्या घरात वस्तू आहे की नाही? हा,
माझे बाबा
मोबाईल नाही लागत आपल्याला, मोबाईलची काही गरज नाही. पप्पा घरी येतात ना, घरी आल्यावर करायचं मग, कळलं का?
उद्या सकाळी सकाळी
हम्म? मग सकाळी आल्यावर करायचं. ओके. हा, आता आयुष. हम्म. बघा बरं, आयुष सरळ काढतोय का परत उलटा काढतोय सिद्धी सारखा. आयुष, वरची रेष मोठी झाली, अजून छोटी कर, अजून छोटी कर, अजून छोटी कर, अजून, बस. ओके, घे तुझा रंग. तुला कोणता रंग आवडतो? हा, अंक नाही बोलू, अंक दिसला पाहिजे. ओके, कोणता आवडतो? कोणता आहे तो? ब्ल्यू. ठेवा मग. चला, बॉक्स द्या इकडे. ओके, अभिनव, अभिनवला जागा द्या वन काढायला. हा, बॉक्स बाजूला करा. ओके, अरे वा, छान. अभिनव छान काढला. अभिनव, घे तुझा रंग आवडता, आवडता रंग घे तुझा. ओके, कोणता रंग आहे?
पर्पल.
पर्पल. छान. किती आहे?
वन.
वन. ओके, द्या बॉक्स इकडे. ओके, दे रे इकडे, तुझं ठेव तिथे. ओके, आता नंबर कोणाचा? कोणाचा रे कोणाचा? आता नंबर कोणाचा? आता नंबर वेदांचा. प्रिया मागे सरक प्रिया, वेदांतला जागा द्या. धर वेदांत, मस्तपैकी वन काढ छान. खडू मोडू नको बर का, खडू मोडायचा नाही. छोटा घेतला त्याने लगेच. ओके, अच्छा छान. अरे वा, छान. आता घे बरं पिट्टी. तुझा आवडता रंग कोणता आहे? काय कोणता रंग आहे रे तो? त्याच्या हातात किती पिट्टी आहे रे? वन. टाळ्या वाजवा. आता नंबर कोणाचा? आता नंबर कोणाचा? आता नंबर, आता नंबर, आता नंबर सर्वेचा. नाही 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 नाही, कुठे? हा माझा झाला. हा श्रेयस. पहिल्या पहिल्यापासूनच नाही, आता नवीन सुरू झालंय ना.
याचं नाव सर्वेश, त्याचं नाव गोपी.
याचं नाव सर्वेश आहे, याचं नाव श्रेयस.
याचं
श्रेयस नाही, बदललं नाव त्याचं आज.
गोपी.
आजपासून त्याचं नाव श्रेयश. श्रेयश. ओके, तुझा आवडता रंग? ओके, कोणता रंग आहे? रेड. ओके, टाळा. ठेव तिथे. आता नंबर कोणाचा? आता नंबर, आता नंबर तन्मयचा.
ओके ओके तन्मय, वरची रेष मोठी झाली, थोडी छोटी कर. ओके, तुझा आवडता कलर घे, घे तुझा आवडता कलर. ओके, व्हाईट. हा बघा, छान. तन्मयसाठी टाळ्या वाजवा. द्या इकडे. आपण ठेवलेल्या बिट्टीला परत हात लावायचा नाही. आता नंबर कोणाचा?
आयुष.
आता नंबर कोणाचा?
विवान.
आता नंबर कोणाचा? आता नंबर कोणाचा? प्रियाचा.
लगेच फेकून दिली.
आता प्रियाला येणारच नाही. आलं ग. वा वा, प्रियासाठी टाळ्या.
तर आम्ही पहिल्या शाळेत असं शिकेल, त्याच्यामुळे आम्हाला येतं.
ओके, हा
जास्त शिकेल तुला नाही.
हा आता नंबर कोणाचा?
आता नंबर
आहे ना, तुला वाटलं होतं ना ते टाळी. ओ, फसवलं रे मला, फसवलं. सरळ काढ इकडं, ऐ सरळ काढ तुझं तुझं सपरेट. ओढ अशी रेष. उलट झालं. सरळ काढ ना. हा,
बॉक्स बाजूला कर, दिसू द्यायचंय.
ओके, चला घे तुझा आवडता रंग.
ए, बॉक्स बाजूला करा. रक्त निघतंय.
नाही निघत. येलो. ओके, आता इशू, इशू बाई घ्या. बघा बरं कशी काढते इशू. ओके, इशू वरच टोक मोठं झालं, छोट करा अजून. ओके ओके, घ्या तुमचा आवडता रंग. छान.
आवडता रंग घ्यायचा.
ओके, द्या इकडे. आता नंबर आहे विवानचा. ओके, विवान घे तुझा आवडता रंग. चला, आता नंबर अर्णवचा नंबर आहे. तन्मय जा रे.
सर, मी जाऊ का?
नाही तर काढायचा.
तो ठेवायला. सर, ते बंद बंद करून ते केलं.